बुलढाण्याचे भाजप लोकसभा निवडणूक प्रमुख विराज शिंदे यांनी बुलढाणा लोकसभा मतदारसंघासाठी एक भाजप पक्षाकडून व एक अपक्ष असे उमेदवारी अर्ज दाखल केले आहे. मात्र त्यांची मनधरणी करण्यासाठी चिखलीच्या भाजप आमदार श्वेता महाले व जिल्हाध्यक्ष मानटे हे विजयराज शिंदे यांच्या निवासस्थानी जाऊन मनधरणी करण्याचा प्रयत्न केला. मात्र सविस्तर बंद दाराआड चर्चा केल्यानंतर भाजपच्या वरिष्ठ नेत्यांसोबत चर्चा करून आज Nagpur येथे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासोबत चर्चा घडणार आहे. मात्र यावेळी मैत्रीपूर्ण लढण्याची मागणी विजयराज शिंदे यांनी केली आहे. तसेच ही लढत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार नरेंद्र खेडेकर यांच्यासोबत होणार असून विजय हा निश्चित असल्याचेही विजयराज शिंदे यांनी सांगितले आहे.
आज सायंकाळी प्रदेश अध्यक्षांच्या वतीने जिल्हाध्यक्ष गणेश मांटे आणि आमदार श्वेताताई महाले या आम घरी आल्या होत्या. जवळपास दोन तास माझ्या समवेत व कार्यकर्त्यासमवेत त्यांनी चर्चा केली. आमच्या सर्व व्यथा, अडचणी, मागण्या या सर्व त्यांनी ऐकून घेतल्या व वरिष्ठ पातळीवर डी सी एम आणि आमचे प्रदेशाध्यक्ष साहेब यांच्याशी त्यांनी चर्चा केली. त्या चर्चेनुसार मी मैत्रीपूर्ण लढतीची परवानगी त्यांना मागितली आहे. त्यांनी तुम्ही माघार घ्यावी अशा प्रकारची मला या ठिकाणी सूचना केली आहे. त्याचबरोबर त्या दोन्ही चर्चेचा <clears throat> जो काही मार्ग आहे तो उद्या प्रदेश अध्यक्षांनी काढण्याचं ठरवलं आहे व प्रदेश अध्यक्षांनी उद्या एक वाजता Nagpur येथे आम्हाला चर्चेसाठी बोलावलेलं आहे. आम्ही सर्व लोक उद्या एक वाजता चर्चेसाठी जाणार आहोत.
तुम्ही
चर्चेसाठी गेल्यानंतर तुमची भूमिका काय राहणार?
माझी भूमिका आहे मैत्रीपूर्ण लढतीची मी परवानगी मागणार आहे.
तुमचा अर्ज कायम ठेवणार आहे का तुम्ही?
अर्ज कायमच आहेत ना माझा.
आणि मग ही पक्षासोबत बंडखोरी म्हणावी का?
मैत्रीपूर्ण लढतीची परवानगी मागायला चाललो आहे. प्रदेशाध्यक्षांनी उद्या बोलावलेलं आहे. हा विषय तुम्ही आठ तारखेच्या तीन वाजेनंतर विचारा.
ओके.
तुमचं तुमचा प्रचाराचा नारळ फोडलेला आहे तुम्ही.
हो, काल मेहकर विधानसभा मतदारसंघात हजारोच्या संख्येने जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष अर्जुनराव वानखेडे यांच्या गावामध्ये ज्यांनी बाराशे बारा ग्रामपंचायत सदस्य निवडून आणले, पूर्ण ग्रामपंचायत निवडून आली, त्या ठिकाणी प्रचाराचा नारळ फोडला.
तुम्हाला काय वाटते, भाजपलाच का मिळावी जागा?
भाजप यापूर्वी चाळीस वर्षापूर्वी ही जागा भाजपचे दोन खासदार कमळावर निवडून आलेले, एकदा सुखदेव नंदाजी काळे आणि डी जी गवई हे दोन खासदार कमळावर निवडून आलेले आणि आज सहा विधानसभा क्षेत्रापैकी तीन विधानसभा या भाजपच्या आहेत आणि शिंदे गटाची शिवसेना दोन तुकड्यात झालेली आहे आणि ती दोनच मतदारसंघात अर्धी अर्धी आहे. अशा या राजकीय सशक्तीकरणाच्या परिस्थितीमध्ये जी बूथ कमिटीपासून तर केंद्रीय मंत्र्यापर्यंत आम्ही सगळ्यांनी, कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, आमदारांनी जी मेहनत घेतली आहे त्यामुळे हा जिल्हा सध्या भाजपमय झाला आहे आणि भाजपचाच खासदार इथे व्हावा ही जिल्ह्याची आणि जनतेची आणि मतदारांची इच्छा आहे.
आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय। यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं। मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं। तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है। आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, Gajanan Nagar T point, Ajni, Nagpur. Dial करें छः सात आठ पाँच दो शून्य शून्य या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के pass, Hingna T point, Nagpur. Dial करें तीन पाँच शून्य दो तीन शून्य शून्य।